हाय नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आता जेवणाचा बेत चालू आहे आणि जेवणाला कोण कोण आहे बघा. इकडं पंगत बसली आमची पूजा आहे, भाऊ आ, योगेश भाऊ इकडं बघा.
हात पुसते.
हां हां आणि आम्ही जेवायला बसलेलो आहे. जेवाय काय काय बनवलंय पूजा, दाखव का सांग.
कुठं गेले महाग बसले.
पनीरची भाजी,
पनीरची भाजी,
अजून?
चिगळाची भाजी.
वा वा वा, चिगळ्याची भाजी माझ्या आवडीची आहे. चिगळ्याच्या भाजीने रक्त वाढता.
पनीर खाणार नाही?
खाणार की होईस. अजून काय आहे योगेश भाऊ?
चिगळाची भाजी आणली मी येता येता वाटत.
होय,
तुम्हाला आवडते म्हणून.
कशी खुरपून का कशी आणली?
नाही, तिथे एक मावशी काढत होती.
हां,
म्हणलं काय होतं, म्हणजे चिगळाची भाजी. म्हणजे नेवा जा तुम्हाला थोडी, म्हणलं द्या.
बरं टायमात आली बाबा, बरं झालं.
लखन एक मोर लखन मागं बसलाय.
ते लाजतोय लखन. ये नाही घेत तुला. हे कांदा आहे, लिंबू आहे. हं?
ती काय इकडं कडे कडे ही भाजीची
थोडी थोडीच भाजी देते. भाजी चिगळाची दे.
म्हणून ते थोडं लय ओतलं नाही पाणी थोडी.
दादा यश जेवा ये की बाळा.
ही कशात द्यायची?
ये इथं बस, इथं
ती
कुठं पाणी
बसा.
नाही का पाणी?
नसते टी व्ही बघायची जेवताना, जेवण नीट जात नसतं टी व्ही बघितल्यावर. हां
नाही चालू आहे.
आहे का? हां राहू द्या बाळा, गप्र बंद कर टी व्ही.
ही कशात
थांब, पाणी ऐकू यायचं नाही.
हे काय ताट इकडे?
मोटर चालू आहे, माझ्या बाहेर आवाज यायचा नाही रे. अजून अं, हे आहे वडापाव आहे का नाही, पॅटीस, आणि ही लोणचं, ही मिरची. दादा हे पोरा जेवाय बस. सोमवार सोडायला बसलोय आम्ही सगळे, आहे का नाही? सगळे सोमवारवालेच आहेत आता इथं.
सगळे सोमवारवालेच आहे ते.
ये नाही थोडी. लखन तुझा बेक.
काय म्हणते का?
लखन म्हणलं तुझा बेक आहे नाही.
देऊ काय भाजी कोणाला तरी?
होय, काय नाही.
दादा जेवताना नसतं लय मोबाईल आणि फिबाईल बघत बसायचं.
काय
बघू <laughs> काय म्हणतो?
काय नाही बघू.
होय बर.
हे देऊ का कोणाला तरी?
हे कोणाला वाढलंय हो एवढं भाऊ?
हा?
मला
अहो हेच आहे, मी ठेवलेलं आहे का ह्याचं?
तसंच होतं त्याच्यात. दुबळा बसला.
बटाट मला ताट.
मला एकट्याला तीन तीन ताटं वाढली काय?
अहो, सारखा की पलीकडे सारखा. तुम्हाला
बरं का भाजी?
हे दादाला, हे लखनला, पुन्हा हे चपाती घ्या.
मला किती दिली? पाच. लखनला चार.
काय?
तुम्ही तुमची दोघीला घ्या.
पनीर मला दिलं पाच आणि लखनला दिलं तीन.
हा बघ तुला जास्त दिलं का नाही त्यापेक्षा?
भाऊ बघते ते. कुठे गेला?
भाऊ कुठे गेला?
खायचं.
<laughs>
नको मला.
योगेश भाऊ बोलवा की राव जेवायला फॅमिलीला आपल्या.
हम्म. भाकर द्या इकडे, ती कडक भाकर खायची बाजरीची.
मी बोलत मम्मी मला ती बटाटे दिग वाटतील मसाल्याचं.
होय भाकर बरोबर.
आता काय कर,
त्यातली भाजी कमी करा त्याच्यातली.
आयो गेली लाईट.
ये तो लाईट गई कमाल हो गई.
आई देऊ का तुला ह्याच्यात प्लेटीत?
थांब देतो थांब.
तुला हलवून देऊ का?
बरं झालं मोटर तेवढी चालू केली, भरली नाही तो टाकी पाक खाली झाली काय?
झाली होती, दररोज करते मी चालू.
होय,
आज
ती इतकी भाजी खाईन का?
दोन टाइम भरायचं.
वाडीवर
कोण
कमी करा
त्याच्यातली कमी करावं.
ते कमी करा, घ्या
घ्या की, कमी करा की त्याच्यातली भाजी.
घ्या भाऊ तुम्हाला ते.
म्हणून तर थांबलं.
तुम्हाला नाही घेतली पनीर?
भाजी कमी करा पण पनीर कमी करू नका.
घेतो मी खातो जरा.
ते काय इथं ठेवले ताट?
मला पनीर नाही खायला आवडत.
पनीर ठेवू का?
मम्मी कालवण दिसतंय ती पनीर राहू.
जेवाय बोलवा की राव फॅमिलीला आपल्या.
एवढं
या जेवायला घास काढला ही देवाचा.
<laughs> जेवायला नसत खाल्लंय जेवायला.
कांदा आहे, लिंबू इथं
घ्या घ्या घ्या.
मला लिंबू
ककडी बेबा खायची असली तर
कुठं आहे?
आणा जेवा टाकी.
हां जा.
हा नाही.
मला लिंबू
चपाती घ्या की त्यात काय मोडलेत की.
पप्पा
हम्म. काय लिंबू? तू बटाट्यावर पिळणार का लिंबू?
लिंबू नाही ती ती
मग ही पनीर तुझी भाजी होय. धर. हां, दर्शूला नाही का हाक मारलं जेवाय?
या जेवायला मग,
ती म्हणतंय मला गाण गाडीवर जेवायला.
गाडीवर जेवाय द्या.
ह
बरं बरं,
या जेवायला
म्हणतंय नग जायचं मला मला नग नाही
जेवा
सोमवार सोडायला.
म्हणतंय.
जेवा.
एक दोन तीन चार
आपण आज लवकर सोमवार सोडायला लागलोय पाचलाच.
हो,
एक दोन
गाण्याला जायचं.
काय की कालचा उपास एकादस, आज उपास, उद्या उपास, तीन उपास सगळं काय.
ओम नमः शिवाय.
काय का म्हणली?
एक दोन तीन चार पाच पाच आहे पाच.
तुझे
द्या, मी कापतो तिला नाही कापायला.
दादा दादा सगळ्यात जास्त तुझ्या पुढं ताट आहे बघ,
कांदा खाऊ नको तू.
आ
तुझ्या पुढं सगळ्यात जास्त ताट आहे.
काय
काय ना बाबा जेव. चला पूजा ताई बाय करा.
या जेवायला मग.
तुम्हाला घ्यायची भाकर?
कुणी कुणी लिंबू टाकलंय?
दर्शन ये की जेवायला.
दर्शूल चल की जेवायला ये ये.
ह्याच्यात टाकू का?
बस की जेव की.
हा.